नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखित आजचा विषय आहे छत्रपती शिवाजी महाराष्ट्राचे मूळ पालकमंत्री. मित्र हो, महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यांचे पालकमंत्री घोषित झाले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री झालेत. हा पहिलाच मुख्यमंत्री असावा की ज्यांनी एका जिल्ह्याच्या विकासासाठी वाहून घ्यायचं ठरवलं आहे असं दिसतं. त्यांना गडचिरोली नक्षलमुक्त करायचं आहे, नक्षलवाद्यांच्या प्रभावापासून दूर न्यायचं त्या जिल्ह्याला आणि तिथे रोजगार निर्मिती, खनिज द्रव्य आहेत, तर गडचिरोली जिल्ह्याचं आरपार परिवर्तन त्यांना करायचं आहे, हे विशेष आहे. आणि मग बाकीचे अनेक 36 जिल्ह्यांना प्रत्येकाला पालकमंत्री. पालकमंत्री म्हणजे काय? मग तो त्या जिल्ह्याचा जवळजवळ मुख्यमंत्री असतो. पहा, जे आमदार निवडून येतात त्या प्रत्येकाला मंत्री व्हायची इच्छा असते आणि जे मंत्री होतात त्यातल्या अनेकांना मुख्यमंत्री व्हायची इच्छा असते आणि मग ती एक स्पर्धा होते. स्पर्धात्मक राजकारणाला अनिष्ट वळण लागू नये म्हणून अनेक वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये ही कल्पना निघाली की पालकमंत्री एकेका मंत्र्याला एक एक जिल्हा वाटून द्यायचा आणि त्या जिल्ह्याच्या विकासाला तो उत्तरदायी त्याला ठरवायचं, तो संबंध ठेवतो. सचिवालय, मंत्रालय आणि तो जिल्हा यांच्यामध्ये समन्वय त्या मंत्र्याचा असतो. तर असे हे पालकमंत्री आता घोषित झालेले आहेत. तर मला असं वाटतं की कसं यांना करता येईल पहा. आता तुम्हाला इतकी मोठी संधी मिळालेली आहे तर महाराष्ट्राच्या अनेक ज्या समस्या आहेत त्या समस्या तुम्हाला सोडवता येतील. कसं करायचं म्हणजे पहा, शेती आणि रोजगार या दोन मोठ्या समस्या आहेत. शेतकऱ्यांची आत्महत्या आहे, ती जर तुम्हाला थांबवायची असेल तर त्या प्रत्येक जिल्ह्याच्या मंत्र्यानं आपल्या जिल्ह्याचे शेतीचे प्रश्न आणि मग मंत्रिमंडळाच्या बैठकीत तो विषय काढून संपूर्ण महाराष्ट्राचं शेतीविषयक एक वेगळं धोरण आपल्याला सिद्ध करता आलं पाहिजे. म्हणजे कसं की प्रत्येक जिल्ह्यानी सगळी पिकं घ्यायला हवीत असं नाही, त्या जिल्ह्यातल्या भूमीला जी पिकं आवडतात, जी पिकं चांगली येतात तेवढ्यापुरतंच मर्यादित करायचं त्या जिल्ह्यातलं शेतीकाम. असं काहीतरी वेगळं आपल्याला करावं लागेल. रोजगार, त्या प्रत्येक जिल्ह्याच्या मंत्र्यानं मंत्रालयात जो रोजगार मंत्री बसलेला असतो उद्योगमंत्री बसलेला असतो, त्याच्या संपर्कात राहून किती रोजगार माझ्या जिल्ह्याला तुम्ही पुढच्या वर्षात देणार आहात आणि मग त्याप्रमाणे आपल्या जिल्ह्यातल्या सगळ्या तरुणांवर लक्ष ठेवून कोणाला काय रोजगार हवा आहे वगैरे असं ते एक चित्र आपल्याला निर्माण करता येईल. समन्वय आणि माहितीचा पाठपुरावा असं करावं लागेल. आता मोदी जे म्हणतात की मला लाखो तरुण नव्यानं, ज्यांना राजकीय पार्श्वभूमी नाही असे नव्यानं ते राजकारणात आले पाहिजेत, तर हे काम या पालकमंत्र्यांचं सुद्धा आहे. आपल्या जिल्ह्यातल्या तरुणांकडे प्रत्येक जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी गंभीरपणे बारीक लक्ष ठेवलं पाहिजे आणि तो काय करतोय, त्याच्या कार्यक्षमतेचा उपयोग होतोय की नाही, का तो उनाडक्या करतोय, त्याचा मुंबईशी काय संबंध आहे. आणि मुंबईमध्ये प्रत्येक जिल्ह्याचं प्रतिनिधित्व सर्व विषयामध्ये योग्य प्रकारे पडतंय की नाही, असं अनेक पुढच्या 3 महिन्यामध्ये मी माझ्या जिल्ह्याचा विकास कसा करू इच्छितो याचं एक संकल्पचित्र प्रत्येक पालकमंत्र्यानं मुख्यमंत्र्याला सादर केलं पाहिजे आणि त्याच्यावरून महाराष्ट्राचं पुढचं 5 वर्षाचं एक धोरण विकासाचं हे निश्चितपणे आखलं पाहिजे. असं काहीतरी त्याला एक विधायक स्वरूप आलं पाहिजे. आता जाता जाता अशा सूचना करायला काही हरकत नाही की प्रत्येक जिल्ह्याला एक चांगलं अद्ययावत वाचनालय पाहिजे. वाचन संस्कृतीचा प्रसार हा प्रत्येक पालकमंत्र्यांनी आपल्या कामाचा भाग मानला पाहिजे. नंतर प्रत्येक जिल्ह्याला आणि प्रत्येक तालुक्याला जलतरण तलाव पाहिजेत. तुम्ही सावरकरांवर काँग्रेस अन्याय करतं, राहुल गांधी वाटेल ते बडबडतो म्हणत असताना मग तुम्ही सावरकरांचं काय करणार आहात? सावरकरांना भारतरत्न द्या अशी मागणी करू नका. त्यापेक्षा प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात जलतरण तलाव करून त्या तलावाच्या एका भिंतीवर सावरकरांच्या मार्सेलिसचं उडीचं चित्र रंगवून घ्या. ती एक प्रेरणा असते. आपण पोहायचं कशासाठी? देशासाठी पोहायचं असतं. प्रत्येक गोष्ट देशाला समर्पित करायची असते. असं एक आदर्श उदाहरण तुम्ही त्यांना देऊ शकता. नंतर आपल्या जिल्ह्यातले जे तरुण आहेत ते शिकतायत म्हणजे काय करतायत? प्रत्येक जिल्ह्यानं डॉक्टर आणि इंजिनियर एवढंच नाही करायचं आहे, तर जी साहित्य शाखा आहे, कला शाखा आहे, आर्ट्स आहे, ती ओस पडली आहे. राज्यशास्त्राचा अभ्यास कोणी करत नाही. IASला लोक किंवा UPSC, MPSC याच्यामध्ये लोक कमी जात आहेत. त्याच्याकडे आपले तरुण अधिकात अधिक वळतील हे सुद्धा पालकमंत्र्यांनी बघायला पाहिजे. राज्यशास्त्राचा अभ्यास तरुणांचा व्हायला पाहिजे. म्हणजे पुढच्या 3 महिन्यामध्ये आपला जिल्हा स्वयंपूर्ण कसा होईल, पण स्वयंपूर्ण म्हणजे वेगळा नव्हे, तो संयुक्त बाकीच्या सगळ्या महाराष्ट्राशी जोडला गेलेला पण स्वयंपूर्ण असं एक नवीन महाराष्ट्राचं चित्र, विकसित महाराष्ट्राचं नवीन चित्र आपल्याला उभं करावं लागणार आहे. आता गंमत पहा काय आहे ते, की आपल्या महाराष्ट्राचा मूळ पुरुष जो आहे, आपलं मूळ प्रेरणास्रोत जे आहे, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आहेत. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी केवळ लढाया केल्या, केवळ गनिमी कावा, केवळ नवलर उभारलं असं नाही, त्यांनी राज्यकारभार पण अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि शेवटच्या माणसाचा विचार करून की तो सुखी आणि समाधानी असला पाहिजे, त्याला काही कमी पडता का म्हणजे त्याच्यावर काही अन्याय होता का नाही. मग शिवाजी म्हणजे काय हे सगळ्या मंत्र्यांना, सगळ्या लोकप्रतिनिधींना, अगदी ग्रामपंचायतीपर्यंत त्या दृष्टीनं शिक्षणक्रमामध्ये बदल करून हे जे लोकप्रतिनिधी निवडून आलेले असतात यांच्यासाठी एक वेगळा अभ्यासक्रम <coughs> असा तयार करता येईल, सिद्ध करता येईल. आणि शिवाजी महाराजांचं चरित्र प्रत्येक लोकप्रतिनिधीला व्यवस्थित माहिती असलं पाहिजे, त्याला ते सांगता आलं पाहिजे आणि त्याच्यावर शिवाजी महाराजांच्या शिवाजी संस्कृतीचा संस्कार झाला पाहिजे. एवढं आपल्याला मोठं काम आहे ते करायचं आहे. आता पहा, प्रत्येक जिल्ह्याला पालकमंत्री आहे असं आपण व्यवस्था केलेली आहे. ही अतिशय चांगली आदर्श व्यवस्था आहे. त्यामुळे तो मंत्री गुंतलेला राहतो, मग्न राहतो विकास कामामध्ये आणि आपला जिल्हा मागे पडणार नाही ही त्याला एक तारखे बोत असते. त्या आचेपोटी तो काम करत असतो की इतर जिल्ह्यांप्रमाणे माझा जिल्हा पण पुढे गेला पाहिजे. तर त्या दृष्टीनं संपूर्ण महाराष्ट्राला एक पालकमंत्री, मुख्यमंत्री आहेच, पण मी तुम्हाला जुनी गोष्ट सांगतो काय ते. महाराष्ट्राला प्रत्येक जिल्ह्याला एक पालकमंत्री होता, पण दिल्ली कोणावर विश्वास ठेवत असे? दिल्ली जयंतराव टिळकांवर विश्वास ठेवत असे. महाराष्ट्रात काही समस्या निर्माण झाल्या किंवा महाराष्ट्रात काही प्रश्न, शेतीचे प्रश्न, उद्योगाचे प्रश्न, तर मुख्यमंत्री आपलं जाऊन आपली बाजू मांडतच असत. अर्थसंकल्पात काही महाराष्ट्राला काय द्यायचं आहे काय नाही. पण हे सगळे काँग्रेस श्रेष्ठींच्या विश्वासातलीच माणसं होती, पण अधिक विश्वास जयंतराव टिळकांवर इंदिरा गांधींचा होता. शेवटचा वृत्तांत जयंतराव टिळकांकडून मागवला जात असे की या विषयावर तुमचं मत काय आहे, आणि मग जयंतराव टिळक जे सांगत त्यावर इंदिरा गांधी पूर्णपणे डोळे मिटून विश्वास ठेवत असत आणि त्याप्रमाणे कारवाई होत असे. म्हणून जयंतराव टिळक विधान परिषदेचे अध्यक्ष म्हणून जेव्हा निवृत्त झाले तेव्हा जी त्यांच्या अभिनंदनाची आणि कृतज्ञता व्यक्त करण्याची जी सभा झाली त्या सभेमध्ये मी हा मुद्दा मांडला होता की अनेकांना हे माहीत नाही की प्रत्येक जिल्ह्याचा मंत्री पालकमंत्री माहिती आहे, पण महाराष्ट्राचा पालकमंत्री जयंतराव टिळक आहेत हे अनेकांना माहीत नाही, कारण त्यांनी गुप्तपणे महाराष्ट्राचं पालकमंत्रीपद सांभाळलेलं आहे आणि इंदिरा गांधींना खरा महाराष्ट्र का याची ओळख करून दिलेली आहे. मग ती कल्पना आत्ता राबवता येईल की नाही? येईल. पहा, मुख्यमंत्र्यांनी काय करायला पाहिजे, प्रत्येक क्षेत्रातले जे विचारवंत असतात, तज्ज्ञ असतात आणि जे समाज हितैषी असतात, जे सजग असतात, जे कर्तव्य तत्पर असतात, अशा काही निवडक 5, 6, 10, 12 लोकांची एक समिती, एक मंडळ नेमावं, त्यांना काही अधिकार द्यावेत आणि त्यांचं संपूर्ण महाराष्ट्राच्या विकासावर त्यांचं लक्ष असावं आणि कुठे काय कमी पडतंय, कुठे जास्त विकास होतोय, कुठे कमी विकास होतोय याकडे त्यांनी दर 6 महिन्यांनी मुख्यमंत्र्यांना भेटून आपलं म्हणणं काय आहे ते सांगावं. तर संपूर्ण तुम्ही प्रत्येक जिल्ह्याला पालकमंत्री नेमलात, आता संपूर्ण महाराष्ट्राला एक वेगळी पालकमंत्र्यांची समिती नेमा आणि ती समिती ही अगदी पूर्णपणे निष्पक्षपाती पाहिजे. तिला कोणत्याही जिल्ह्याविषयी विशेष ममत्व किंवा कोणत्याही मंत्र्याविषयी, कोणत्याही गटाविषयी विशेष ममत्व असतं. महाराष्ट्राला सर्वसामान्य माणूस आणि त्याचं हित हेच त्यांचं अंतिम लक्ष असलं पाहिजे. आता अनेक विषय आहेत त्याच्यामध्ये, पर्यावरण हा विषय आहे आणि ह्या ज्या वनभाज्या असतात, जंगलामध्ये अरण्यामध्ये अनेक भाज्या आहेत त्या आपण खातसुद्धा नाही, तर त्या तुम्ही मोदी जर मिलेटचा प्रचार करता तर आत्ता तुमच्या ज्या जिल्ह्यामध्ये वनश्री जास्त आहे त्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की त्या जिल्ह्यामध्ये भाज्या कोणत्या होतात, खाण्याचे पदार्थ काय काय होतात की जे लोकांना, शहरातल्या लोकांना माहितीच नाहीत, ते त्यांनी दिले पाहिजेत. दुसरं कसं आहे की आता शहराचे एकनाथ शिंदे हे मुंबई शहराचे मंत्री आहेत. मुंबईचा विकास तुम्ही करणार. एक त्यातलं लक्षात ठेवा की आपले जे पूर्वज असतात त्यांच्या परंपरा त्या पण महत्त्वाच्या असतात. उदाहरणार्थ मुंबईमध्ये आंग्रेवाडी आहे गिरगावात. त्या आंग्रेवाडीमध्ये आता काहीतरी पुनर्विकसित अशा त्या तिथल्या वास्तू करतायत. तर रस्त्याला लागून विठ्ठलभाई पटेल रोडला रस्त्याला लागून जी आंग्रेवाडीतली दोन मजली वास्तू आहे तिथे पावा काणे राहत होते. भारतीय धर्मशास्त्राचा इतिहास ज्यांनी लिहिला आहे, भारतरत्न, मुंबई विद्यापीठाचे भूतपूर्व कुलगुरू आणि केवढे तरी मोठे विद्वान डॉक्टर राधाकृष्णन सुद्धा त्यांच्यापुढे वाकत असत. ती वास्तू टिकली पाहिजे. दोन खोल्यांमध्ये त्यांनी भारतीय धर्मशास्त्राचा इतिहास लिहिला आहे. तर असे अनेक प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशी जी जुनी माणसं होऊन गेलेत की ज्यांनी समाजाला, देशाला मोठं केलं आणि त्यासाठी खस्ता घालल्या, त्यांची आठवण समाजाला राहिली पाहिजे. अशा पद्धतीनं पालकमंत्री ही जी कल्पना आपण राबवतो आहोत तर ती कल्पना म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण देश हा किती समृद्ध आहे हे दाखवण्याचं ते एक साधन आहे. पालकमंत्र्याचं ते काम आहे की आम्ही कोणीतरी असे तसे नाही आहोत, आम्हाला फार मोठी परंपरा आहे आणि आम्हाला अतिशय उज्ज्वल भविष्य आहे आणि त्यासाठी आम्ही सगळे मिळून लोकप्रतिनिधी त्यासाठी झटत असतात, हे दाखवण्याची संधी आहे पालकमंत्र्यांना. आणि पालकमंत्र्यांचं तेच काम आहे की देशाची प्रतिमा, महाराष्ट्राची प्रतिमा त्यांनी सांभाळायची असते. त्या दृष्टीनं मी मला जे सुचलं ते थोडक्यात मांडलं. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.